मंगळवारी 16 डिसेंबरला अबुधाबी येथे IPL 2026 साठीचा मिनी लिलाव पार पडला. यात IPL मधील 10 फ्रँचायझींनी एकूण 156 खेळाडूंवर बोली लावली होती, ज्यात 215 कोटी रुपये खर्च करून 77 खेळाडूंना खरेदी करण्यात आलं. यातील 29 क्रिकेटपटू हे विदेशी आहेत. अपेक्षेप्रमाणे त्यांनीच या लिलावात सर्वाधिक भाव खाल्ला. ऑस्ट्रेलियाचा ऑलराऊंडर कॅमरून ग्रीन हा सर्वात महागडा खेळाडू ठरलाय. त्याला KKR टीमनं 25 कोटी 20 लाखांची बोली लावून आपल्या ताफ्यात घेतलंय. तर KKR टीमनं श्रीलंकेचा स्टार बॉलर मथिशा पथिरानासाठी 18 कोटी रुपये मोजले. त्या खालोखाल विदेशी खेळाडूंमध्ये इंग्लंडचा ऑलराऊंडर लियाम लिव्हिंगस्टनला हैदराबाद टीमनं 13 कोटी रुपयांना खरेदी केलंय. तर दुसरीकडे यंदाचा मिनी लिलाव हा भारतासाठी अनकॅप्ड खेळाडूंनी चांगलाच गाजवला. एक प्रकारे इतिहासच रचला असं म्हणायला हरकत नाहीये. Prashant Veer, Kartik Sharma हे दोघे सर्वाधिक महागडे अनकॅप्ड खेळाडू ठरलेत. दोघांनाही चेन्नई सुपर किंग्स संघानं प्रत्येकी 14 कोटी 20 लाख रुपयांची बोली लावत खरेदी केलं. तर अकीब नबी दारला
दिल्ली कॅपिटल्स संघानं 8 कोटी 40 लाख रुपयांची बोली लावत संघात घेतलं. याशिवाय डिफेंडिंग चॅम्पियन RCBने ऑलराऊंडर मंगेश यादवला 5 कोटी 20 लाख रुपयांची बोली लावत खरेदी केलं. हे चारही भारतीय अनकॅप्ड खेळाडू यंदाच्या मिनी लिलावात सरप्राईज पॅकेज ठरलेत. त्यामुळे ते नक्की कोण आहेत? केवळ 30 लाख रुपयांची बेस्ट प्राइस असताना संबंधित टीमनं या खेळाडूंना आपल्या ताफ्यात घेण्यासाठी एवढी मोठी बोली का लावली, याची चर्चा सध्या क्रिकेट प्रेमींमध्ये रंगली आहे आणि नेमकं तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. सर्वात आधी Prashant Veer बद्दलची माहिती पाहूयात. उत्तर प्रदेशातील अमेठी येथे जन्मलेला Prashant Veer अवघ्या 20 वर्षांचा आहे, पण कमी वयात तो IPL इतिहासातील सर्वात महागडा अनकॅप्ड खेळाडू ठरलाय. 30 लाख रुपये एवढी मूळ किंमत असलेल्या या खेळाडूचं नाव जेव्हा लिलावात पुकारलं गेलं तेव्हा तो कदाचित अनसोल्ड राहील असं वाटलं होतं, पण त्याला खरेदी करण्यासाठी आधी लखनौ आणि मुंबईमध्ये चुरस पाहायला मिळाली, पण थोड्याच वेळात चेन्नई देखील बोलीच्या शर्यतीत उतरली.
बोली जेव्हा 4 कोटींपर्यंत पोहोचली तेव्हा मुंबई संघ बाहेर पडला. त्यानंतर राजस्थाननं देखील आपली दावेदारी सादर केली, पण चेन्नई मात्र मागे हटली नाही. जेव्हा किंमत 6.5 कोटींपर्यंत पोहोचली तेव्हा हैदराबाद संघ देखील बोलीच्या शर्यतीत उतरला. अखेर हैदराबाद विरुद्धच्या बॅटलमध्ये चेन्नई संघानं बाजी मारली आणि 14.20 कोटींना Prashant Veer ला खरेदी केलं गेलं. Prashant Veer नं यापूर्वी एका मुलाखतीत सांगितलं होतं की त्याला एकदा तरी महेंद्रसिंग धोनी सोबत चेन्नई सुपर किंग्स संघात खेळण्याची इच्छा आहे. अखेर त्याचं स्वप्न आता पूर्ण झालंय. तो एक चांगला ऑलराऊंडर खेळाडू असून लेफ्ट आर्म स्पिन बॉलिंग करतो. शिवाय मिडल ऑर्डर आणि डेथ ओव्हर्समध्ये पॉवर हिटिंगसाठी तो प्रसिद्ध आहे. युवराज सिंगचा तो मोठा चाहता असून अनेकदा तो युवराजच्या शैलीची नक्कल करताना सुद्धा मैदानात दिसतो. याशिवाय मिलर या टोपण नावानं सुद्धा त्याला ओळखलं जातं. देशांतर्गत क्रिकेटमध्ये तो उत्तर प्रदेशच्या संघाकडून खेळतो, तर स्थानिक स्तरावर नोएडा सुपर किंग या संघाचं तो प्रतिनिधित्व करतो. UP T20 लीगमध्ये तो emergency player of the tournament ठरला होता.
UP T20 लीगमध्ये तो emergency player of the tournament ठरला होता, ज्यात त्यानं 10 मॅचेसमध्ये 155च्या स्ट्राईक रेटनं 320 रन्स केले होते आणि बॉलिंगमध्ये 8 विकेट घेतल्या होत्या. याशिवाय अंडर 23च्या स्पर्धेतही त्यानं त्याच्या UP टीमला फायनलमध्ये पोहोचवलं होतं. त्यावेळी त्यानं 376 रन्स आणि 18 विकेट्स घेऊन प्लेअर ऑफ the tournament हा पुरस्कार सुद्धा पटकावला होता. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीतील 7 मॅचेसमध्येही त्यानं दमदार कामगिरी करत त्याच्या ऑलराऊंडर परफॉर्मन्सने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं. 170 जवळपास स्ट्राईक रेटनं त्यानं रन्स केले होते, तर बॉलिंगमध्ये 9 विकेट्स घेत 6.76 इतकी त्याची इकॉनॉमी राहिली होती. त्यामुळे आता चेन्नई सुपर किंग्स संघानं रवींद्र जडेजाच्या जागेवर Prashant Veer च्या रूपात एक चांगला ऑलराऊंडर शोधल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे राजस्थानचा 19 वर्षीय Kartik Sharma देखील Prashant Veer च्या बरोबरीनं IPL इतिहासाच्या लिलावातील सर्वाधिक महागडा खेळाडू ठरलाय. Kartik Sharma ला चेन्नई संघानं 14.20 कोटींना खरेदी केलाय. सुरुवातीला त्याला खरेदी करण्यासाठी मुंबई आणि लखनौ संघात सामना रंगला, पण मुंबई बाहेर पडल्यानंतर कोलकाता संघानं बोली लावायला सुरुवात केली. शेवटी या बिडिंग वॉरमध्ये चेन्नईनं एंट्री केली. बोली जेव्हा 13 कोटींपर्यंत पोहोचली तेव्हा कोलकाता मागे हटलं आणि हैदराबादच्या काव्या मारन यांनी उडी घेत 14.20 कोटींची बोली लावली. अखेर चेन्नई 14.20 कोटी रुपयांना Kartik Sharma ला आपल्या संघात विकत घेतलं. Kartik Sharma देशांतर्गत क्रिकेटमध्ये राजस्थानकडून खेळतो. dipak chahar च्या वडिलांच्या चहर क्रिकेट अकॅडमीचा तो सदस्य राहिलाय. तो एक उत्तम विकेट किपर बॅट्समन असून लांब लचक सिक्सेस मारण्याच्या क्षमतेसाठी तो ओळखला जातो. लोअर ऑर्डर मधील त्याच्या आक्रमक बॅटिंगमुळे त्याला राजस्थानची सिक्स हिटिंग मशीन असं सुद्धा म्हटलं जातं. इंग्लंडचा क्रिकेट केविन पीटरसन आणि भारतीय स्पिन बॉलर आर अश्विन यांनीही त्याच्या बॅटिंगचं कौतुक केलेलं आहे. सध्या चालू असलेल्या सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये तो 160 पेक्षा अधिक स्ट्राईक रेटनं रन्स करतो. राईट हँड बॅटर Kartik Sharma नं आजपर्यंत 8 फर्स्ट क्लास विकेट मॅचेस, 9 लिस्ट एचे मॅचेस आणि 12 देशांतर्गत T20 matches खेळलेत. त्यात अनुक्रमे 479, 445 आणि 334 रन्स केलेत. यात तब्बल 78 सिक्सेस ठोकले आहेत. महेंद्रसिंग धोनी चेन्नई संघात असला तरी तो IPL मधील सगळेच मॅचेस खेळेल की नाही हे सांगता येत नाही. त्यामुळे चेन्नईच्या टीम मॅनेजमेंटनं रवींद्र जडेजाला रिलीज करून संजू सॅमसन सारख्या विकेट किपर बॅट्समन यापूर्वी संघात घेतलाय. पण सॅमसनच्या जोडीला देखील पर्याय किंवा बॅकअप म्हणून एखादा विकेट किपर बॅट्समन चेन्नईला हवा होता. शिवाय धोनी टीम मध्ये नसल्यास लोअर ऑर्डर मध्ये फिनिशरची भूमिका बजावणारा खेळाडू टीम मध्ये पाहिजे. या उद्देशानंच Kartik Sharma सारख्या अनकॅप खेळाडूवर चेन्नईच्या मॅनेजमेंटनं रेकॉर्ड ब्रेक बोली लावली. आता Kartik Sharma असो की Prashant Veer, या दोघांनाही चेन्नईच्या प्लेइंग 11 मध्ये संधी मिळते का ते पाहणं महत्वाचं ठरेल. याशिवाय चेन्नईने टाकलेल्या आणखी एका डावाची चर्चा रंगली आणि ती म्हणजे त्यांनी सरफराज खान सारख्या हिऱ्याला 75 लाखांच्या बेस्ट प्राइसवर आपल्या संघात घेतलंय.
मंडळी, 2026 साठीच्या IPL mini लिलावात जम्मू काश्मीरचा 28 वर्षीय अनकॅप फास्ट बॉलर अकीब नबी दार यानेही सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. त्याला आपल्या संघात घेण्यासाठी सुरुवातीला दिल्ली आणि राजस्थानमध्ये चांगली चुरस रंगली, पण बोली 1 कोटी रुपयांपर्यंत पोहोचताच राजस्थाननं माघार घेतली. त्यानंतर आरसीबीने बोलीची रक्कम वाढवली. हैदराबादनेही या बोलीत एंट्री केली, पण शेवटच्या क्षणी दिल्ली कॅपिटल्स संघानं बाजी मारत अकीब दारला 8 कोटी 40 लाख रुपयांना खरेदी केलं. Right hand pace bowling allrounder Aqib Dar हा दोन्ही बाजूंनी बॉल स्विंग करण्यास माहीर आहे. तसंच पॉवर प्ले किंवा डेथ ओव्हरमध्ये त्याचं बॉलवरील कंट्रोल हे खूप प्रभावशाली मानलं जातं. म्हणूनच त्याला जम्मू काश्मीरच्या बारामुलाची स्टेनगन किंवा बारामुलाचा डेल स्टेन असंही म्हटलं जातं. दिल्ली कॅपिटल्स संघाकडून त्याला संधी मिळाल्यास तो मिचेल स्टार्कच्या जोडीनं बॉलिंग करताना दिसू शकतो. अकीबनं मागच्या रणजी ट्रॉफीत केवळ 9 मॅचेसमध्ये 49 विकेट्स मिळवल्या होत्या, ज्यात रोहित शर्माला आउट केल्यामुळे तो पहिल्यांदा चर्चेत आला होता. त्यानं दुलीप ट्रॉफीच्या सीझनमध्येही उत्तर विभागातून खेळताना ऐतिहासिक कामगिरी केली होती. 4 बॉलमध्ये 4 विकेट्स घेण्याचा रेकॉर्ड त्याच्या नावावर आहे. आयुष्यात अनेकदा चढ उतार येऊनही अकीबनं स्वतःला सिद्ध केलंय आणि त्याचंच बक्षीस म्हणून आता तो IPL सारख्या मोठ्या स्टेजवर फास्ट बॉलिंग आणि प्रसंगी बॅटिंग करताना सुद्धा दिसणार आहे. आता ह्या खेळाडूंशिवाय डिफेंडिंग चॅम्पियन आरसीबीनं देखील आपल्या टीममध्ये मध्य प्रदेशातील एका जबरदस्त लेफ्टी ऑलराऊंडरला सहभागी करून घेतलंय. आरसीबीनं अनकॅप्ड खेळाडू मंगेश यादवला 5 कोटी 20 लाख रुपयांची बोली लावून खरेदी केलाय. तर दोन्ही बाजूंनी बॉल स्विंग करतो, अचूक यॉर्कर टाकण्याची त्याच्यात क्षमता आहे. यश दयालला बॅकअप लेफ्टी पेसर म्हणून तो संघात महत्वाचा ठरू शकतो. गरज पडल्यास मंगेश यादव हा चांगली बॅटिंगही करू शकतो, कारण दिल्ली प्रीमियर लीगच्या एका लोकल मॅचमध्ये त्यानं 6 बॉलमध्ये 6 सिक्स ठोकले होते, ज्यामुळे तो IPL फ्रँचायझीच्या नजरेत भरला होता. मध्य प्रदेश टीम मध्ये तो रजत पाटीदारच्या नेतृत्वात खेळतो. आता IPL मध्येही तो पाटीदारच्या कॅप्टन्सीमध्ये खेळताना दिसेल. मंडळी, आता चारही अनकॅप भारतीय खेळाडूंकडे सर्वांचं लक्ष लागलंय, कारण IPLचा मिनी लिलाव तर त्यांनी गाजवलाय, पण मैदान गाजवणार का ते पाहणं आता महत्वाचं ठरेल. बाकी या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.